हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आता माझी घरातली सगळी कामं आटपली आहे आणि मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सी विटॅमिन टोनर. तर ते टोनर मी तुम्हाला दाखवतेच कसं करायचं. प्लस समजा आपल्याला सिरम पण काही बनवायची असतील तर ते पण एकदम इझी असतात बनवायचे. जसं हे टोनर बनवलं की समजा 2 चमचे 1 चमचा कसंही टोनर घेतलं की त्याच्यात ई विटॅमिनचं कॅप्सूल आपण टाकू शकतो. त्याच्यानंतर ॲलोवेरा जेल किंवा अळशीचं जेल ते टाकू शकतो आणि ग्लिसरीन टाकायचं. असं हे छान सगळं मिक्स करून ते एक लावू शकतो. आणि मला स्वतःला असं काय म्हणतात ना, दिवसातून असं 2-3दा असं छान असं स्प्रे करायला बरं वाटतं टोनर्सचं. त्यामुळे मी रोज वॉटर बनवलं आहे, त्याच्यानंतर ग्रीन टीचं बनवलं आहे आणि आज आता हे सी विटॅमिन, तर ते तुम्हाला दाखवतेच. शिवाय मला असं एक आणि गोष्ट शेअर करायची आहे की हे जे मी सगळं होम रेमेडीज ज्या करते तुमच्याबरोबर शेअर करते, तर त्यासुद्धा मी अशाच कुठेतरी वाचलेले असतात, ऐकलेले असतात किंवा बघितलेले असतात, यूट्यूब म्हणा किंवा काही. तर पण एवढं आहे की मला जे आवडतात किंवा असं वाटतं की इझिली मी करू शकते, की घरात ते साधनं उपलब्ध आहेत किंवा बाजारातून पण आणायचं असेल तर इझिली आपण आणू शकतो, असं काही असेल तरच ते मी बनवते. आणि परत त्याच्या पाठचं काय ते रिझन, सायंटिफिक रिझन म्हणा किंवा काय ते शास्त्रीय कारण आहे त्या प्रॉडक्टच्या मागचा उपयोगाचा, तर ते सुद्धा मी साधारण गुगलवर सर्च करून घेते एकदा आणि त्या हिशोबाने करते. त्यामुळे मी म्हटलं चला आज तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करू. काय आपण त्यातले फार असे मास्टर नसतो, पण स्वतः अनुभव घेतलेला असतो, ती गोष्ट चांगली आहे म्हणताना आपण शेअर करत असतो. तर चला आता आपण बघूयात सी विटॅमिन टोनर. मी आता बनवते आहे व्हिटॅमिन सी टोनर. त्याच्यासाठी रात्रभर मी एक ऑरेंजचं साल आणि एक लिंबाचं साल हे छान मस्तपैकी भिजवलं आहे पाण्यामध्ये आणि आता ते मी मिक्सरला वाटून घेणार आणि गाळून ठेवणार. सी विटॅमिन काय म्हणतात, ट्रान्सपरंट बाटली ठेवू नये म्हणतात, पण माझ्याकडे नव्हती बाटली दुसरी, तर ह्या काचेच्या बाटलीलाच मी वरती हे लावणार, ब्राऊन टेप लावणार आणि मग त्या हिशोबाने मी ती स्टोअर करून ठेवणार. किती सुंदर रंग आला आहे बघा, छान वाटतं एकदम. आणि बऱ्यापैकी हे झालं आहे, काय म्हणतो आपण त्याला, हे काय गाढ आहे, अगदी काय पातळ नाही आहे, छान आहे. आणि मेन तर कलर खूपच मस्त आला आहे. आणि हे जो आता चोथा उरला आहे ते ॲज अ स्क्रब म्हणून फेस किंवा बॉडीसाठी वापरू शकतो.
One eternity later.
चला आता तुम्हाला घेऊन जाते मी प्रिन्सेसच्या दुनियेत. इरूचा वाढदिवस 24 तारखेला हॉलवर सेलिब्रेट केला आणि डेकोरेशन इतकं सुंदर होतं. व्हिडिओमध्ये नाही तेवढं कॅप्चर होत, पण प्रत्यक्ष खूप छान प्रिन्सेसचं ते डेकोरेशन सुंदरच वाटत होतं. आणि इरूने तर हॉलमध्ये एंट्री केल्यापासून हॉलमध्ये बाहेर पडेस तोपर्यंत एकदम फुल एन्जॉय केलं आणि पैसा वसूल. छान मस्त तयार झालं आहे आणि एवढं मस्त असं डेकोरेशन आहे म्हणताना काय म्हणतो आपला अगदी तो जन्मसिद्ध हक्क असतो की फोटो काढायचे. तर आम्ही मैत्रिणींनी मिळून पण असे मस्त एक एक पोजेस घेऊनसुद्धा फोटो काढले.
Hello.
दुसऱ्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी म्हणताना सासूबाई आणि दीर जाऊ आम्ही सगळेच जण लंचला गेलो हॉटेलमध्ये आणि मस्त फॅमिली टाईम एन्जॉय केला. त्याच्यानंतर संध्याकाळी बिल्डिंग फ्रेंड्सबरोबर आम्ही बँड्राला जाण्यासाठी निघालो, पण बँड्राला काही स्कोप नव्हता गाडी आत घ्यायचा, प्रचंड लाईन होती. तर म्हटलं चला पुढे जाऊ, पुढे जात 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 डायरेक्ट गेटवे ऑफ इंडियाला पोचलो, कारण मध्ये कुठे काही थांबायची सोय नव्हती, सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहे, त्यामुळे सगळीकडे बऱ्या ठिकाणी रस्ते बंद होते. असं करत करत शेवटी गेटवे ऑफ इंडिया गाठलं आणि तिथे गेलो. मग आम्ही बडेमियामध्ये नॉनव्हेजचं जेवण घेतलं, मस्त जेवण एकदम टेस्टी. आणि तिकडे एक तर तशी बसायला वगैरे सोय नाही आहे, आपण आपल्या गाडीतच बसायचं, देतात ते पण सगळं व्यवस्थित, पेपर, त्याच्यानंतर ट्रे, ज्या पेपर प्लेट्स किंवा कंटेनर असतात ते प्लास्टिकचे सगळं छान सेट करून देतात. आणि शिवाय आपण जर गाडीचं बोनेट आपलं कसं जरा खाली असतं, स्लाईड असतं ना, तर ती लोकच ते बोनेट आपलं गाडीचं उघडून तिथे थम्सअपची काचेची बाटली ॲडजस्ट करतात आणि ते आपल्याला एक टेबल बनवून देतात आपल्याच गाडीच्या बोनेटचं. आणि मग तिथे आपण मस्तपैकी पेपर विपर ते टाकतात, त्याच्यावर ट्रे बी ठेवून मस्त आपण आपलं फूड एन्जॉय करू शकतो. छान वाटली ही जरा वेगळी प्रकार. त्यांचे जे वेटर्स आहेत ते जिथे जिथे गाडी लावली आहे, जिथे ऑर्डर केलेली आहे ना, तर तिथे एवढं बरं हातात घेऊन घेऊन आपले पळत असतात. मजा वाटली एकंदर आणि छान आम्ही तिथे पण मस्तपैकी खाऊन पिऊन मस्त एन्जॉय केलं. आणि मात्र तिथे आपली कॅशच द्यायला लागते हां, बाकी कुठलंच पेमेंट सिस्टीम ती लोकं घेत नाहीत. तरी 12 वाजता आम्ही बडेमियाला आलो आहे. Just enjoy the food. पुढे गेलो बाबा फालुदा खाण्यासाठी. खरोखर अतिशय टेस्टी आणि मस्त. कोणी फालुदा घेतला, कोणी कुल्फी घेतली आणि मस्त एन्जॉय केलं. तिथे पण आपल्याला गाडीतच बसवून ठेवतात ती लोकं, बरोबर गाडीच्या इथे येतात ऑर्डर घ्यायला, दुकानाच्या इथे ते गर्दी नाही करायला देत. आणि तिथे पण मात्र कॅशच द्यायला लागते. आणि असं सगळं मस्तपैकी एन्जॉय करत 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 आम्ही रात्री जवळजवळ 2-2.5 वाजता घरी पोहोचलो. आणि हाफच घेतला होता आम्ही, तो हाफ घेऊनसुद्धा तो खूप भरपूर होता, त्यामुळे आणि छान समाधान वाटलं. वाव, मस्त एकदम. सोनू टेस्ट करायचं.